काय रान तू चिनार, तू तू या भावाची बायको त्याची
तूच रान, तू छिनार. कोणता भाऊ? मन भाऊ येतो.
हा का?
हा
हा
त्याला बी आटेकी लागणार हो माय.
अरे आज बंद करेल ना. अरे बंद करेल.
आला हा आटे आटे आलाय राहिला.
काय मावशी, ते भावाची बायको.
हा मी त्या भावान बायको आणि तू या बाबान बायको.
हा
इमला खाय राहिला तो बाबा,
अगं तुला नवऱ्याची बायको काय नालायक तू बाई बाई तू माझ्या पसंत का
तू मन बायको. हा बरोबर आहे, बाया बायांचं लग्न होत नाही.
नाही?
तू बाई मी बाई, तुला हात तुला पाय, तुला डोकं, तुले तीन माले आहे.
तुला पण हात, तुला पण पाय, तुला पण डोकं, ए ते काय ग?
तू सहावारी नेसते मी नऊवारी नेसते असं.
अगं मावशी, आधी कशी बोलशील, आता कशी बोलशील आता?
हा हा आता कशी बोलू? आता जशी बोल नाही तशीच बोल तुला. हा
अगं मावशी, आज वार बाजार ए मथुरेचा चला काना चला काना पिले नाही खातात.
हा गुरुवार मोतीराम भावना. हा मग चहा चहा दोन होतात ना.
सर्व मुली नटून कटून आल्या, एक एक मुलीच्या घेतलं काय नेसलं काय?
हा चला मुली सोन. हा हा मुली सोन.
काय मावशी?
हा मारुती कार का इंडिका का?
ए बेशरम, नमस्कार बोलली का?
बरं नमस्कार बेटा, माल काय घेतला?
मावशी आज विकायला घेतला खवा.
वा विकायला घेतला खवा, माल आहे नवा, उघडा खिडकी खाऊ द्या हवा.
खवा जाऊ द्या हवा कशाला?
आते ना ऊन जास्त पडस ना, बापाराना वास मारत ना
ए नालायक, माझा माल धुवून चुरून एकदम स्वच्छ राहतो, माझा माल कधी खराब होत नाही.
असं ना.
हा मी अगं वाळून येत असते का?
कसा वरी घसरस तू? नाही ना, रेतीवरी नको घसडत जाऊ ना.
का बरं?
नारेने कुच्ची लेत जाईन, चांगली घसडत जाय,
ए नालायक, जरा पटीत दे ना.
काटने मन पुसत जाय. बाकी हा शिंगार, पैंजण, बांगड्या, लाली, काजळ.
हा शिंगार, पाच पंचन, हातात बांगड्या, हॉटेल लाली, दस काजळ. माझ्या साडीचं नाव, माझ्या साडीचं नाव धूम धडाका.
काय नाव? वात तिची मिची मिची मिची.
तिची मिची नाही हो, धूम धडाका.
हा दुमना धडाका.
धूम ना धडाका नाही, धूम धडाका.
आपली बी साडी नाव आहे.
वा मावशी, ब्युटिफुल.
नाही वा गदडी चेंडू ना फुल.
अगं बेशरम, ब्युटिफुल म्हणजे लय सुंदर साडी घालून आली.
हा एवढं काळी कचरा समजस का मग?
गदडी म्हणते का मग हलकट?
हा
तुझ्या साडीचं नाव काय?
जाऊ द्या जाऊ द्या,
ऐ!
जिटलं जाई तिटलं जाऊ द्या.
ऐ! तुझ्या साडीचं नाव काय?
तुम साडी नाव काय?
धूम धडाका.
आपली बी साडी नाव आहे मरी मायना तडाखा.
काय? जा तुझ्या तडाखा लागाडे झालं सिंगार बाजार कधी जाते?
कशी जाते आत्याबाई?
आते बाई बाजार कशी जाते?
जाते आणि तो काय मुक्कामी राहते?
तू ये थांब, मी येते साधे.
हा सरळ चला.
अगं नमस्कार माशी.
हा नाही तर काशी
अगं मावशी बोलले
समाळीजो बर, चटकू लागस त्यांना.
नाही पण मावशी विकायला घेतला ताप, माझं म्हणे पाप.
हा अहो विकायला घेतलं का? हा हा
आणि तू खाली मावशी त्या बाबा खाली जाऊन वाट.
काय त्या बाबांनी लॉटरी लागली बुवा. आपला ईसन फसताय घ्या बहीण नाही तरी येतो तमाशा देखायला. झाली तयारी?
मावशी शिंगार, पायात पाहिजे, हातात बांगड्या, हॉटेल लाली, गळ्यात काजळ, नाकात घातली फुली फुली फुली.
शिंगार, पैंजण, बांगड्या, लाली, काजळ, नाकमा बुल्ली.
ए
हो
फुली.
हा फुली म्हणता का आपण फुली नाही गेम.
ऐ आता मोरणी.
हा हा मोरणी.
मावशी बा माझ्या साडीचं नाव किचकिच होत आहे, किचकिच होत आहे.
काय नाव? हा इटला जोरमा असा कोचो कोचो होत आहे.
अगं माझ्या साडीचं नाव आहे.
आपली बी साडी नाव आहे बागे बागे करता है.
काय आहे? मावशी काय बागे बागे?
मग बरोबर आहे ना, असा कोचो कोचो आवाज नको यायला पाहिजे, शेजारी जागे होई जातच ना.
साडीचं नाव नाही बागे होत आता.
हा सा साडी
मावशी बाजरी कधी झाली?
हा सरळ चला.
साडी आली सरळ.
चला. अगं तू अगं तू घेतलं काय, टोचलं काय, कोसलं काय, तुझी मम्मी बाजार चल.
माझा माझा नवरा मला म्हणतो गडी गडी हात नको लावून त्याले, तो हात नको लावू ना पण त्याले ते आलाय राहिनी.
बाबा काय
शिंगार आम्ही माल घेतला ना रताळू.
काय आगाय मावशी, आज मला उपवास होता, संपूर्ण बाजार पिली. लता मावशी सुद्धा नाही घाबरली मला.
हा
लताची मावशी सुद्धा नाही घाबरली,
घाबरली
गावली.
बेटा. हा समोर भरलेला रताळूचाच बाजार आहे.
आगाय सगळे माणसं आहे माणसं.
हे माणसं नाही, हा वरचा पाला पाचोळा आहे.
मग हा
आपल्या दोघा हाताने असा बाजूला करायचा, तुली पटी तसा रताळ भेटी आडे. या बाबाकडे पेशल मुयानं डालकटी आहे.
कोणता बाबा का?
आव काय भेटेल दव्या बरं बाबा,
आगाय मावशी, त्या बाबाचा पाला संपूर्ण पिवळा आता.
नुसता पाला पिव्या वैले बाई, मुया आहे पोसायला.
हा चला.